काय नेमकं ठरलंय दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार चंद्रगड सारखे समीकरण होणार असं बोललं जात आम्ही बिदूर मध्ये आणि बावीस जागा इतर सर्व जागा राष्ट्रवादीच्या एक जागा सर्व जागा राष्ट्रवादीच्या गाड्या चंद्रावर आम्ही लढवलो काही पक्षाचे लोक आमच्याकडे लोक आता ते देखील आमच्या चिन्हावरती दोन आणि आम्ही वर्ष मध्ये नगराध्यक्ष आणि सर्व नगराध्यक्ष जागा राष्ट्रवादीच्या लोक जर येणार असतील ते ते देखील आमच्या घड्याच्या चल्लावरती चालणार राष्ट्रवादी काही कार्यकर्ते समजा इच्छुक आहेत त्यांची इच्छा असेल आम्ही तुमच्या समोर येतोय तर काही ठिकाणी आम्ही असं सांगितलंय का त्यांची राष्ट्रवादी एकत्र लढू देत उदारीवर आणि आपण लढाईवर असं तो विषय चिन्ह वापरणार बर का आमचा निर्णय असा रायूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष झाडाई चिन्हावरती आज निवडणूक लढवला